तुमच्या माझ्या मनातील विचार मांडते, सांगते ती Samarth Lekhani रे.
मित्रांनो, करुणा मुंडे यांचा केसचा जो आत्ता कोर्टाने आदेश काढलेला आहे, यांच्या केसबाबत जो कोर्टाने आदेश काढला आहे, तसंच सत्तेमध्ये असलेला सत्ताधारी बरोबरचाच पक्ष म्हणजे भाजप धनंजय मुंडेवर आरोप करत आहे. अंजली दमानिया यांनी आरोप केलेले आहेत. हे सगळे आरोप बिनबुडाचे आहेत असं जरी धनंजय मुंडे बोलत असले तरी आम जनता म्हणून याकडे बघताना थोडा संशय नक्कीच येतो. तुम्हालाही आला असेल का नाही आला? मला सांगा साहेब, सत्तेतल्या बरोबरचा पक्ष त्यांच्यावर आरोप करतोय, त्यांच्यातले दस आमदार आरोप करतायत आणि ह्या आरोपांवर मी कोर्टात जाईन, जसं अंजली दमानिया यांनी ज्या पद्धतीत त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले त्यांच्या विरुद्ध कोर्टात जाईन म्हणून धनंजय मुंडे म्हणाले, पण कोर्टात पण कोर्टात ते अजून गेलेच नाही. मग रोजच्या या न्यूज ज्या येतात सोशल मीडियावरनं, न्यूज चॅनलमधनं मोठ्या मोठ्या, यामध्ये तथ्य आहे का? खरंच धनंजय मुंडे हे अशा प्रकारे वागणारे, भावनाशून्य आणि पैशाचा हव्यास करणारे आहेत का? हा प्रश्न मनात निर्माण होतो. मित्रांनो, एक आम माणूस म्हणून, बाकी युट्यूबर सारखं मला बोलता येत नसलं तरी एक आम माणूस म्हणून साधे साधे सोपे प्रश्न त्यांच्या मनात येत असतात. जर विरोधक आरोप करतायत मग ते बिनबुडाचे कसे? विरोधकांकडनं किंवा अंजली दमानियांकडनं जे पुरावे दाखवले जात आहेत हे सगळेच खोटे कसे म्हणणार? ठीक आहे, आपण म्हणत नाही की धनंजय मुंडे जे आहेत हे सगळेच आरोप जे आहेत त्यांच्यावर केलेले ते खरे आहेत हे मानणार नाही, पण अंशतः जसं कोर्टाने अंशतः काही गोष्टी ऑर्डरमध्ये मांडलेल्या आहेत तसं अंशतः तरी धनंजय मुंडे भ्रष्टाचारी असतील का नाही? आणि हे गडाच्या महंतांना समजत नसेल का? आणि जर समजत असेल तर मग त्यांनी पाठिंबा का दिला? आणि समजत नसेल तर ते या गोष्टी बघत नाहीत का? भगवानगडवाले, न्यूज चॅनल, पत्रकार, सोशल मीडिया हे काहीच बघत नाही असं म्हणायचं का? मित्रांनो, आपल्याला काय वाटतं? आपल्या मनात हे सगळे आरोप प्रत्यारोप पाहिले तर धनंजय मुंडे राजीनामा देतील का नाही देतील, त्यांनी द्यावा का नाही द्यावा, यापेक्षा हे जे सगळे आरोप होत आहेत यात धुतल्या तांदूळासारखे धनंजय मुंडे असतील का हा मुद्दा आणि हा प्रश्न आमच्या मनात आला. तुमच्या मनात काय आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. काय आहे मित्रांनो, एक म्हण आहे, जिथं धूर असतो तिथंच आग असते. तसंच काहीच आहे, धूर उडतोय म्हणजे कुठेतरी छोटी का होईना आग लागली असेल ना, म्हणजेच छोटा का होईना धनंजय मुंडेंनी भ्रष्टाचार हा केला असेलच ना. जसे विरोधक म्हणतायत त्याप्रमाणे मोठा केला नसेलही कदाचित, पण छोटा तरी केला असेलच ना. त्याशिवाय विरोधक बोलतायत का? पर हे विरोधक बोलत असताना धनंजय मुंडेंचा राजीनामा मागत असताना धनंजय मुंडे इकडे तिकडे जाण्याऐवजी यांच्या विरोधात कोर्टामध्ये आतापर्यंत केस दाखल करायला हवे होते, पण तसं त्यांनी केलं नाहीये. याचा अर्थ कुठेतरी त्यांनाही मनातून वाटतंय का की अंशतः आपणही भ्रष्टाचार केला आहे? कमेंट करून आपलं मत आम्हाला नक्की सांगा. मी हा प्रश्न जनरल माणूस म्हणून विचारला आहे, कोणावर आघात करण्यासाठी किंवा कोणाच्या बाजूने बोलण्यासाठी केलेला नाहीये. तूर्तास इतकेच. शेअर आणि लाईक व्हिडिओला नक्की करत चला. जे आपण सध्या करत नाही आहात ते नक्की करा. आपण ते व्हिडिओलाही शेअर कराल अशी अपेक्षा बाळगतो आणि चॅनल सबस्क्राईब देखील नक्की करा.
परखड विचारांची लेखणी करते मनाशी संवाद, सत्य निनादते यानेच तेच समर्थ लेखणीचे वाद.